नमस्कार, हा आहे लंडन ब्रिजवरील नजारा. खाली थेम्स नदी आहे. समोर जी वॉकी टॉकी प्रमाणे बिल्डिंग दिसत आहे ती आहे स्काय गार्डन बिल्डिंग. तो टॉवर ब्रिज तिकडे आणि या लंडन ब्रिजवरून आपण चाललेलो आहोत या स्काय गार्डन बिल्डिंगमध्ये. तेथून आपण लंडन शहराचा रात्रीचा नजारा पूर्ण बघणार आहोत. हा जो लंडन ब्रिज आहे, आत्ता ज्यावरून आमची बस चाललेली आहे, हा सुमारे दोन हजार वर्षापूर्वीचा जुना ब्रिज आहे. रिनोव्हेशन केलेलं आहे आता एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास, पण याचा इतिहास दोन वर्षापूर्वीचा जुना आहे. ही आहे डबल डेक्कर बिल्ड बस. तर या स्काय गार्डनमध्ये यायचं असेल तर याच्या पस्तीसाव्या मजल्यावर गॅलरी केलेली आहे. या गॅलरीमध्ये जाऊन आपण पूर्ण शहराचा व्ह्यू बघू शकतो. याच्यासाठी ॲडव्हान्स बुकिंग करणं गरजेचं आहे. त्यांची ऑनलाईन बुकिंग असते. काही स्लॉट फ्री असतात आणि काही पेड असतात. आणि वर एक गार्डनसुद्धा आहे. या गार्डनमधून देश विदेशातील काही प्लांटसुद्धा ठेवलेले आहेत. आजचं तापमान इथे एक डिग्री आहे आणि मात्र याचं जाणवतं ते मायनस चार प्रमाणे जाणवत आहे. ही जी हवा दिसते अतिशय थंड आहे. इथे आल्यानंतर सिक्युरिटी चेकअप करून आणि I D proof असेल आणि ऑनलाईन बुकिंगची रिसीट इथे दाखवावी लागते, त्यानंतरच आपल्याला इथे एंट्री मिळत असते. ज्यांनी स्लॉट बुक केलेले आहेत त्यांनाच इथे एंट्री असते. शनिवार रविवारी प्रचंड गर्दी असते. इतर दिवशी ऐनवेळेस आलं आणि स्लॉट असतील तर जाऊ देतात. इथून आपल्याला पस्तीसाव्या मजल्यावरनं हा टॉवर ब्रिज दिसतोय. खाली थेम्स नदी आहे, पलीकडे शार्ड बिल्डिंग आहे जी लंडनमधली सर्वात उंच बिल्डिंग आहे ती, आणि ते रेस्टॉरंट आहे.
ही जी इमारत समोर दिसते ही आहे Gherkins thirty Saint Mary Axe building, जी पेन्सिलच्या टोकाप्रमाणे दिसते आणि त्याच्या आजूबाजूला हे रात्रीचं लंडन आणि येथील लाइटिंग्स आणि बिल्डिंग कमालीचं सुंदर दिसतंय. समोर जी उंच घुमट दिसत आहे पांढरा, तो सेंट पॉल्स कॅथेड्रलचा घुमट आहे आणि तिकडे मागे बिग बेन दिसत आहे, ब्रिटिश पार्लमेंट त्याच बाजूला आहे. खाली लंडनवरील अनेक ब्रिजेस, हा लंडन I. अशा लंडनमधील सर्व सुप्रसिद्ध इमारती इथून दिसू शकतात. लंडन शहराचा पूर्ण व्ह्यू इथून दिसू शकतो. ही जी गॅलरी आहे हा पस्तीसावा मजला आहे या बिल्डिंगचा, स्काय गार्डन बिल्डिंग. आणि यामध्ये रेस्टॉरंट आहे आणि त्याच्या चौबाजूने आपण फिरत फिरत हा सर्व व्ह्यू बघू शकतो.
समोर आहे the shard building, जी लंडनमधील सर्वात उंच बिल्डिंग आहे. तिची उंची सुमारे एक हजार फूट आहे आणि दोन हजार बारामध्ये ती बांधून पूर्ण झाली. शार्ड म्हणजे काचेचे तुकडे, त्या तुकड्यांप्रमाणे त्याची रचना दिसते. खाली थेम्स नदी आणि थेम्स नदीमध्ये पूर्ण काठावरील सर्व इमारतींचे पडलेले प्रतिबिंब अतिशय सुंदर दिसते. लंडनमध्ये आला तर जरूर याला व्हिजिट करा. ही स्काय गार्डन बिल्डिंग आहे. याचा आकार जो आहे खाली कमी आणि उंचीकडे जास्त मोठा होत जातो, म्हणून त्याला वॉकी टॉकी बिल्डिंग सुद्धा म्हणतात. आणि या बिल्डिंगला लंडनची वर्स्ट म्हणजे सगळ्यात खराब दिसणारी बिल्डिंग असा सुद्धा पुरस्कार मिळाल्याचं इंटरनेटवर माहिती मिळते. येण्यापूर्वी बुकिंग जरूर करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि व्हिडिओ.